नमस्कार मित्रांनो, आपण जर Police Bharti दोन हजार सव्वीसची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी पंचवीस अतिशय महत्त्वाचे जी के प्रश्न, जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ता लगेच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर आहे. भारतीय संविधान अंमलात कधी आले? भारतीय संविधान अंमलात कधी आले? याचं बरोबर उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय संविधान अंमलात आले होते. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व महाराष्ट्रात कोणी केले? अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व महाराष्ट्रात कोणी केले? याचं बरोबर उत्तर आहे ए तात्या टोपे. तात्या टोपे यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व महाराष्ट्रात केले होते. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक कोण? ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे मराठी लेखक, याचं बरोबर उत्तर आहे बी कुसुमाग्रज. कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार सर्वात प्रथम मिळाला होता. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? बरोबर उत्तर आहे बी द्रौपदी मुर्मू या सध्याच्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? याचं बरोबर उत्तर आहे बी पाच. पाच हा ग्रामपंचायतीचा कार्यकाळ असतो. रायगड किल्ला कोणी बांधला? रायगड किल्ला कोणी बांधला? शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला हा बांधलेला होता. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? भारतातील सर्वात लांब नदी कोणती? याचं बरोबर उत्तर आहे ए गंगा. गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. शब्द याचा समानार्थी शब्द कोणता? शब्द याचा समानार्थी शब्द कोणता? याचा बरोबर उत्तर आहे ए अर्थ. अर्थ हा शब्दचा समानार्थी शब्द आहे. इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? बंगळुरू येथे इस्रोचे मुख्यालय आहे.
सातबारा उतारा कोणत्या विभागासाठी संबंधित आहे? सातबारा उतारा कोणत्या विभागाशी संबंधित आहे? महसूल विभागाशी सातबारा उतारा हा संबंधित आहे. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण नियुक्त करतो? महाराष्ट्राचे राज्यपाल कोण नियुक्त करतो? महाराष्ट्राचे राज्यपाल हे राष्ट्रपती नियुक्त करतो. लोकसभेचा लोकसभाचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? लोकसभेचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर लोकसभेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. सत्यमेव जयते कोणत्या लिपीत आहे? सत्यमेव जयते हे कोणत्या लिपीत आहे? देवनागरी लिपीत सत्यमेव जयते हे आहे. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? भारतातील सर्वात उंच शिखर कांचनगंगा आहे. भारतातील पहिली महिला I P S कोण? भारतातील पहिली महिला I P S Kiran Bedi आहे. आर टी आय म्हणजे काय? आर टी आय म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? भारताचे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचे राष्ट्रगीत लिहिले. भारतीय संविधानात किती कलमे आहेत? भारतीय संविधानात तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत. भारतीय सैन्याचा सर्वोच्च सेनापती कोण असतो? भारतीय सैन्याचा सर्वोच्च सेनापती राष्ट्रपती असतो. राष्ट्रपती हा भारतीय सैन्याचा सर्वोच्च सेनापती आहे. भारतीय ध्वज दिवस कधी साजरा केला जातो? भारतीय ध्वज दिवस कधी साजरा केला जातो? सात डिसेंबरला भारतीय ध्वज दिवस साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? भारतातील सर्वात उंच शिखर कंचनगंगा आहे. लोकसभेचे अध्यक्ष कोण असतात? लोकसभेचे अध्यक्ष लोकसभा अध्यक्ष असतात. मित्रांनो, अशाच पोलीस भरतीच्या तयारीसाठी दररोज महत्त्वाचे व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.